आशिया कप स्पर्धेमध्ये भारत आणि पाकिस्तान आज पुन्हा आमने सामने येणार आहेत. भारत पाकिस्तान सामन्यापूर्वी रोहित शर्मानं खेळाडूंना खास टिप्स दिल्यात. रोहित शर्मा सध्या खेळताना दिसत नाहीये, पण तरीही त्याचा जलवा कायम आहे. आजच्या सामन्यामुळे क्रिकेट प्रेमींचा सुद्धा जोश सध्या हाय पाहायला मिळतोय.
आज पुन्हा एकदा भारत विरुद्ध पाकिस्तान हा एशिया कपमध्ये सामना आहे. मागच्या सामन्यामध्ये भारताने पाकिस्तानला धूळ चाटली होती आणि आज पुन्हा एकदा सामना असणार आहे. आपण सध्या शिवाजी पार्कात आहोत. सर, काय सांगाल, आज पुन्हा एकदा भारत विरुद्ध पाकिस्तान सामना आहे, तुम्ही सगळेच उत्सुक आहात, आज देखील सामना आहे.
हा, आम्ही तर भरपूर उत्सुक आहे मॅच बघण्यासाठी आणि आम्ही त्यावेळेला एकदम वेळ काढलेली आहे मॅच बघण्यासाठी आणि खात्रीदायक आहे की आपणच जिंकणार 100%. India is the winner always.
काय वाटतं, आज कोणता प्लेअर चांगला खेळेल?
तर सूर्यकुमार यादव एकदम फॉर्ममध्ये आहे, मला तर वाटतं तोच खेळेल, एकदम मस्त खेळेल.
दादा, तू काय सांगशील?
सांगायचं म्हटलं तर आता हे गेल्या काही मॅचमध्ये आपण जेव्हा बघितलं ना रिपोर्ट्स, तर आजची मॅच तशीच होईल. मुळात आत्ता काय झालं की पहिला आपण गेम हा खेळ म्हणून असं बघत होतो आपण, पण आता हे खेळ नाही झालेला आहे. मुळात आता काय आलं की त्यांना एक आपण चॅलेंज देतोय, टफ देतोय. पाकिस्तानही कळलं आहे की हे लोक आता मागच्या मॅचमधून बघितलं असेल तर मी एकही प्लेअरने आपल्या त्यांना हात मिळवलेला नाहीये. एकदम त्यांच्या तोंडावरती डोर बंद केलेला आहे त्या ड्रेसिंग रूमचा. कारण की काय असतं ना की हे प्रत्युत्तर आहे.
आहे एकदम प्रकारे. बाकीचे पण खेळाडू आहेत ते पण एकदम छान खेळतील. आणि पहिलं तर भरपूर कॉन्ट्रोवर्सी चालू होती की बघायची खेळली पाहिजे मॅच की नाही खेळली पाहिजे, गव्हर्नमेंटने असं कसं केलं, हे केलं, ते केलं. पण ते काय ॲक्च्युली गेमचे काही रूल्स आहेत, ICC international कौन्सिलचे काही रूल आहेत, ते पण प्लेयर्सला फॉलो करावे लागतात. जे काही गाईडलाईन्स आहेत त्या लोकांनी ते त्या प्रकारे फॉलो केलेले आहेत.
कॅमेरा पर्सन सतीश, मी पद्मेश पवार, pudhari news, मुंबई.